नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकामध्ये जास्तीत जास्त फुटवे निघण्यासाठी सुरुवातीच्या काळातील रस शोषण करणाऱ्या किडींच्या नियंत्रणासाठी म्हणजे काळा मावा असेल, पांढरा मावा, हिरवा तुडतुडा, त्याचबरोबर खोडकिडा आणि खोडमाशीच्या नियंत्रणासाठी आणि करपा तसेच मूळकूचच्या नियंत्रणासाठी सोयाबीन पिकामध्ये पहिली फवारणी कोणती करावी याचीच माहिती या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या Bakal Agro Pattern YouTube चॅनलवर पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच समोरील नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकामध्ये आपल्याला जी काही पहिली फवारणी करायची आहे तर ही पहिली फवारणी जर तुम्ही तणनाशकाची फवारणी केली असेल तर त्याच्यानंतर लगेचच सात ते आठ दिवसांनी आपल्याला सोयाबीन पिकामध्ये पहिली फवारणी करायची. म्हणजे साधारणतः आपलं सोयाबीनचं पीक हे पंचवीस ते तीस दिवसांच्या दरम्यान असताना आपल्याला पहिली फवारणी सोयाबीन पिकामध्ये तिथं करणं गरजेचे आहे. मग यामध्ये तुमचं सोयाबीन पीक जर पिवळं पडलं असेल, त्यामध्ये करपा रोगासारखा प्रादुर्भाव असेल किंवा मूळकूस सारखा असेल तर शेतकरी मित्रांनो याच्या नियंत्रणासाठी आणि रस शोषण करणाऱ्या किडींच्या नियंत्रणासाठी तसेच सोयाबीन पिकामध्ये रेकॉर्ड ब्रेक फुटवा निघण्यासाठी आपल्याला जी काही पहिली फवारणी करायची आहे तर या पहिल्या फवारणीमध्ये शेतकरी मित्रांनो आपल्याला त्या ठिकाणी एक चांगल्या प्रकारचं कीटकनाशक घ्यायचं आहे, एक चांगलं बुरशीनाशक त्यामध्ये घ्यायचं आहे, एक विद्राव्य खत मी तुम्हाला सांगणार आहे आणि त्याचबरोबर एक चांगल्या प्रकारचं टॉनिक तुम्हाला या ठिकाणी मी सांगणार आहे शेतकरी मित्रांनो. तर सर्वप्रथम आपल्याला जे काही कीटकनाशकं घ्यायची आहे तर कीटकनाशकामध्ये मी तुम्हाला दोन तीन प्रकारची कीटकनाशकं सांगतो शेतकरी मित्रांनो, त्यापैकी कोणतंही एक कीटकनाशक तुम्ही घेऊ शकता. तर कीटकनाशकामध्ये तुम्ही प्रोफेक्स सुपर घेऊ शकता प्रति वीस लिटरच्या पंपसाठी तीस एम एल, किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही हमला पाचशे पन्नासचा वापर करू शकता वीस लिटरच्या पंपसाठी तीस एम एल, किंवा तुम्ही इमामॅक्टिन बेन्झॉइट पाच टक्के घटक असलेलं कोणत्याही कंपनीचं तुम्ही कीटकनाशक घेऊ शकता दहा ग्रॅम प्रति वीस लिटरच्या पंपसाठी. हे झाले शेतकरी मित्रांनो तुमचे कीटकनाशक, म्हणजे सुरुवातीच्या काळातील रस शोषण करणाऱ्या किडींच्या नियंत्रणासाठी तसेच खोडमाशी आणि खोडकिड्याच्या नियंत्रणासाठी, सोबतच चक्री मुंगासुद्धा याच्यामुळे तुम्हाला तिथं नियंत्रणात आल्याचं पाहायला मिळेल. त्यानंतर शेतकरी मित्रांनो आपल्याला बुरशीनाशकं जे घ्यायची आहे तर सुरुवातीला तुम्हाला जर सोयाबीन पिकामध्ये करपा रोगाचा प्रादुर्भाव दिसत असेल किंवा मूळकूच खोडकूच सारखा प्रादुर्भाव दिसत असेल तर तुम्ही बुरशीनाशक घेऊ शकता. एरवी जर तुमची सोयाबीन पीक हे हिरवगार असेल आणि एकदम जबरदस्त त्या ठिकाणी वाढ वगैरे चांगली असेल, तुम्ही तणनाशकाचा वापर केला नसेल तर अशा वेळेस तुम्ही पहिल्या फवारणीमध्ये जे काही बुरशीनाशक आहे तर बुरशीनाशकाचा वापर हा टाळू शकता, तेवढाच तिथं खर्च तुमचा कमी होईल शेतकरी मित्रांनो. परंतु जर तुम्हाला सोयाबीन पिकामध्ये करपा आणि खोडकूज मुळकूज आढळत असेल तर अशा वेळेस तुम्हाला एक बुरशीनाशक घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये तुम्ही थिओफेनेट मिथाईल हे घटक असलेलं रोको या पावडरचा वापर करू शकता तीस ग्रॅम प्रति वीस लिटरच्या पंपसाठी. किंवा शेतकरी मित्रांनो, तुम्ही याच्यामध्ये यू पी एलच्या साप पावडरचा सुद्धा वापर करू शकता तीस ग्रॅम प्रति वीस लिटरच्या पंपसाठी. त्यानंतर सोयाबीन पिकामध्ये जास्तीत जास्त फुटवे वाढीसाठी आपल्याला एक टॉनिक आणि विद्राव्य खताचा वापर करायचा आहे. तर टॉनिकमध्ये शेतकरी मित्रांनो तुम्ही समुद्री शेवाळ असलेलं बायोविटा एक्स या टॉनिकचा वापर करू शकता प्रति वीस लिटरच्या पंपसाठी चाळीस एम एल. अतिशय जबरदस्त याचे रिझल्ट आहे शेतकरी मित्रांनो. आणि त्याचबरोबर तुम्ही एक विद्राव्य खत त्यामध्ये घ्यायचं आहे. तर विद्राव्य खतामध्ये मी तुम्हाला दोन विद्राव्य खतं सांगतो, त्याच्यापैकी कोणतंही एक विद्राव्य खत तुम्ही घेऊ शकता. तर याच्यामध्ये तुम्हाला सर्वप्रथम झिरो बेचाळीस सत्तेचाळीस या विद्राव्य खताचा तुम्ही वापर करू शकता, ज्यामध्ये फॉस्फरस आणि पोटॅशियम हे दोनच घटक मिळतात. फुटवे वाढीसाठी अतिशय जबरदस्त हे खत आहे शेतकरी मित्रांनो आणि खूप छान याचे रिझल्ट आहे. प्रति वीस लिटरच्या पंपसाठी ऐंशी ग्राम तुम्ही झिरो बेचाळीस सत्तेचाळीसचा वापर तिथं अवश्य करायचा आहे. जर झिरो बेचाळीस सत्तेचाळीस तुम्हाला नाहीच मिळालं तर अशा वेळेस तुम्ही I C L कंपनीचं जे काही न्यूट्रीव्हॅन्ट आहे, ज्यामध्ये एन पी के अकरा छत्तीस चोवीस हे घटक मिळतात, तर या न्यूट्रीव्हॅन्टचा सुद्धा वापर करू शकता प्रति वीस लिटरच्या पंपसाठी सत्तर ते ऐंशी ग्राम. अशा पद्धतीनं शेतकरी मित्रांनो तुम्हाला सोयाबीन पिकामध्ये जी काही पहिली फवारणी तर ती करून घ्यायची आहे. सोयाबीनचं पीक हे पंचवीस ते तीस दिवसाचं झाल्यानंतर.